सोन्याच्या दागिन्यासह रिक्षात पर्स विसरलेल्या महिलेला एका तासातच मिळाली पर्स. काद्राबाद पोलीस चौकीतील पोलीस कर्मचाऱ्यांची कामगिरी. जालना शहरातील सराफा येथून बसलेल्या महिलेची सोन्याच्या दागिन्यासह पर्स रिक्षात विसरली. ही पर्स अवघ्या एका तासातच शोधून देण्यात काद्राबाद पोलिसांना यश आलंय. ही घटना आज रविवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली होती. नांदेड येथील एक महिला शहरातील सराफा बाजार येथून रिक्षात बसली होती. ते काद्राबाद येथे उतरून निघून गेली, परंतु काही वेळेतच तिची पर्स रिक्षात विसरल्याचं तिच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी क्षणाचाही विलंब न करता काद्राबाद पोलीस चौकी गाठली. तिथे उपस्थित असलेले police head constable Sakruddin Tadvi आणि जगन्नाथ जाधव यांनी तात्काळ रिक्षा चालकाचा शोध सुरू केला. त्यांनी महिला ज्या ठिकाणावरून रिक्षात बसली तिथे जाऊन C C T V footage तपासले असता रिक्षाचा नंबर मिळविला. त्यानंतर इतर रिक्षा चालकांच्या मदतीने पर्स विसरलेल्या रिक्षा चालकाचा शोध घेतला. त्यावेळी रिक्षात पाठीमागील बाजूस पर्स दिसून आली. सदरील पर्स ही डीबी पथकाचे प्रमुख भगवान नरोडे यांच्या हस्ते महिलेला परत करण्यात आली आहे. या कामगिरीबद्दल पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, काद्राबाद पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के यांनी पर्स शोधून देणाऱ्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलंय.